कोण होतोय चर्तेच्या हृदयाचं मानाचं हिंद केसरी मैदान आणि होत प्रथम क्रमांकाचा मार्गरी कोण लढत चलो डोळ्याचं पाड पडणारी लढत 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 झाली शेवटच्या क्षणापर्यंत काही पण घडू शकत हे बैलगाडी शर्य क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एकाच शब्दावर विश्वास ठेवायचा त्याचं नाव आहे अच्छा या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षीस दिली जात असताना एक्कावन्न हजार रुपयाचा धनादेश पेडगावकर ग्रामस्थ शिवनगर तालुका बारामती जिल्हा पुणे दीप उज्ज्वला फाउंडेशन बारामती यांच्या वतीनं एक्कावन्न हजार रुपये चा दिला जातोय साकरे साहेब आपला मनापासून धन्यवाद डीजे वाले बच खेळ आहे अनिश्चतेचा आणि मोठेपणा आहे